नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय आपण महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय 6 जून, 6 जूनच्या महत्वाच्या घडामोडी आपण चालू करतोय. मित्रांनो, आजचा दिवस जर पाहायला गेला तर 6 जूनला इतका काही नव्हता म्हणून मी बघितलाय मी. ठीक आहे, आपण पाहतोय आजचा पहिला पॉईंट बघूया आपण की एअर इंडियाने दिल्ली मेट्रो आणि दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड सोबत दोन मेट्रो स्थानकावर check in and baggage drop सुविधा प्रदान करण्यासाठी सहकार्य केले. मित्रांनो, कोण कोण? एअर इंडिया दिल्ली मेट्रो आणि दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड दोघांनी मिळून हा करार केलेला आहे. या सेवेमुळे आंतरराष्ट्रीय प्रवाशांना सामानाशिवाय दिल्लीत जाण्याची परवानगी मिळते, कारण त्यांचे सामान त्यांच्या फ्लाईटमध्ये सुरक्षितपणे नेले जाते. सुरळीत सामान हाताळणी सुनिश्चित करण्यासाठी नाविन्यपूर्ण प्रणाली DMRC आणि डाईल द्वारे प्रगत स्वयंचलित पायाभूत सुविधा वापरते. मित्रांनो, लक्षात ठेवा, दिल्ली एअर इंडिया आणि दिल्ली मेट्रो ह्या दोघांनी सामंजस्य करार केला सामानासाठी. बेस्ट आहे, कारण की उचला उचली करावी लागत नाही, खूप त्रास होत नाही सामानांसाठी. बेस्ट आहे लॉजिक. चला पुढे, फ्रेंच सांघिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप मधील दमदार कामगिरीनंतर अर्जुन, कोण? अर्जुन एरिगाईसा है ना, फाईट क्रमवारी 2769.7च्या थेट ELO रेटिंगसह 5व्या स्थानावर पोहोचला. अरे वा, भारतीय व्यक्तीचा लक्षात ठेवा. ठीक आहे, हा मॅग्नस कार्लसन आणि शीर्ष अमेरिकन खेळाडूंना मागे टाकत अर्जुन आता बुद्धिबळातील सर्वोच्च क्रमांकाचा भारतीय बनला आहे. वा, बेस्ट आहे. म्हणजे मॅग्नस कार्लसनला सुद्धा मागे टाकलाय त्यांनी. ठीक आहे, आणि 2771.2 संक्षिप्त कारकिर्दीत उच्चांक गाठला आणि विश्वनाथ आनंद यांच्यानंतर असे रेटिंग गाठणारा एकमेव भारतीय ठरला. विश्वनाथ आनंद नंतर हे एकमेव भारतीय ठरले. त्यांचं नाव काय मित्रांनो, लक्षात ठेवा, त्यांचं नाव आहे अर्जुन. ठीक आहे, अर्जुन फेमस आहे, आपण पाहिलं ते. ठीक आहे, चल नेक्स्ट पॉइंट है ना. हा, चेल्सीने एन्झो मारेस्का है ना, एन्झो मारेस्का मुख्य प्रशिक्षकपदी निवड झाली. ठीक आहे, ऍक्च्युली एक फुटबॉल क्लब आहे, त्या फुटबॉल क्लब मध्ये है ना एन्झो मारेस्काने मॉरिसिओ पोचेटिनो नंतर चेल्सीचे, म्हणजे चेल्सी एक काय टीम आहे जी 10 मार्च 1905 ला स्थापन झाली, एक व्यावसायिक फुटबॉल क्लब आहे. ठीक आहे, आणि त्याचे जर पाहिले पहिले मुख्य प्रशिक्षक जर पाहायला गेले एन्झो मारेस्का झाले. अगोदर कोणते? मारिसिओ, लक्षात, सॉरी, अगोदर कोणते? पोचेटिनो होते, त्याच्या ऐवजी आता एन्झो मारेस्का झाले. यापूर्वी लिस्टर सिटीचे व्यवस्थापन करत असताना मारेस्काने प्रस्थान करण्यापूर्वी त्यांनी प्रीमियर लीग मध्ये परत आणले. चेल्सी फुटबॉल क्लब हा फुलहॅम वेस्टर्न लंडन इंग्लंड येथे आहे. कुठे? फुलहॅम वेस्टर्न लंडन इंग्लंड येथे आहे, लक्षात ठेवा. 10 मार्च 1905 ला स्थापन झालेला आहे, है की नाही? बघा पुढे, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, हा केदार जाधव है ना, क्रिकेटर आहेत. एक महाराष्ट्र लीग दरम्यान निवृत्तीची घोषणा केली आणि भारताचा माजी फलंदाज केदार जाधवने महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या सामन्यानंतर अनपेक्षितपणे सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. 2017 मध्ये इंग्लंड विरुद्ध 120 धावांचा उल्लेखनीय खेळीसाठी आणि पुण्याच्या विश्वचषक स्पर्धेतील सहभागासाठी प्रसिद्ध असलेल्या जाधव यांनी अचानक निवृत्तीचे कारण सांगितले नाही, पण त्यांनी निवृत्तीची घोषणा केली. ते उजव्या हाताचे फलंदाज होता, अधूनमधून विकेट राखत असे आणि उजव्या हाताने ऑफ स्पिन गोलंदाजी सुद्धा करत असे. केदार जाधव लक्षात ठेवा. काल आपण बघितलं विकेट किपर आपले आणि आज आपण पाहतोय केदार जाधव. ठीक आहे, दोघांनी सुद्धा निवृत्ती घेतली. चला, पर्सनॅलिटी ऑफ the day है ना, तर काय सांगता येईल? मुथुवेल करुणानिधी है ना यांच्या 100वा जयंती निमित्त, म्हणजे 2024 त्यांची 100वी जयंती आहे, लक्षात ठेवा. मुथुवेल करुणानिधी एक भारतीय लेखक आणि राजकारणी होते, ज्यांना 1969 आणि 2011 दरम्यान 5 टर्म मध्ये जवळजवळ 2 शतके तमिळनाडूचे मुख्यमंत्री म्हणून काम केले. तमिळ साहित्यातील योगदानाबद्दल त्यांना कलाई गगन्नार मुत्तुमिज अरिगन्नार म्हणून ओळखले जाते आणि संघटित धर्म आणि अंधश्रद्धेवर त्यांनी टीका केली. ते नास्तिक आणि स्ववर्णी तर्कवादी होते. त्यांची आता 100वी जयंती आहे, 2024 100वी जयंती. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, हा बेस्ट ऍक्टर्स अवॉर्ड है ना, ठीक आहे. तर सान्या मल्होत्रा है ना, New York Indian film festival मध्ये सान्या मल्होत्राने मिसेस मधील भूमिकेसाठी New York Indian film festival 2024 चा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा किताब पटकवला. कोण मित्रांनो? इंडियन आहे सान्या मल्होत्रा. पिक्चर कोणता मित्रांनो? मिसेस. ठीक आहे, ओके. कुठला पुरस्कार? New York Indian film. Aarti Kadav दिग्दर्शित मिसेस हा the great Indian किचनचा रिमेक आहे. हा वैवाहिक मर्यादेत नायकच्या आत्म शोधावर केंद्रित करतो आणि पारंपरिक भूमिका आणि वैयक्तिक महत्वाकांक्षा यांच्यातील जटिल परस्परवादांचे मल्होत्राच्या चित्रणावर प्रकाश टाकून चित्रपटाला लक्षणीय प्रशंसा मिळाली आहे. आणि जर बघितलं तर हा पुरस्कार सान्या मल्होत्राला हा पुरस्कार मिळाला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, ओके. चला, इस्रोने आपल्या विक्रम साराभाई स्पेस सेंटर है ना, VSSC आपण त्यांना म्हणतो, प्रवाह है ना सॉफ्टवेअरवर सादर केले आहे, जे कम्प्युटेशनल फ्लुइड डायनॉमिक्स है ना टूल आहे, ज्याचा उद्देश एरोस्पेस वाहनांसाठी एरोडायनामिक डिझाईन आणि विश्लेषण सुलभ करणे हा आहे. कवी आणि सॉरी, हा प्रश्न एक पॉइंट आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हा एक पॉइंट इस्रोचा आहे, जो प्रवाह हा लक्षात ठेवायची गोष्ट सॉफ्टवेअर सादर केलेले आहे, प्रवाह हा लक्षात ठेवा. आणि खालचा दुसरा पॉइंट आहे, कवी आणि नाटककार सिद्धलिंगी पट्टण शेट्टी यांची गुडेलप्पा हिलेकरी मेमोरियल फाउंडेशनतर्फे 24चा प्रतिष्ठित गुडेलप्पा हेलेकरी पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. भारतीय स्वातंत्र्य सैनिक गुडेलप्पा हेलेकरी हे कर्नाटक राज्यातील हावेरी जिल्ह्यातील होसिरट्टीचे मूळ रहिवासी आहेत. होसिरट्टी येथे त्यांना गांधी ग्रामीण गुरुकुल निवासी शाळेची स्थापना केली आणि त्यापासून त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. <coughs> कोणाला भेटला? कवी, नाटककार सिद्धलिंग पट्टण शेट्टी यांना. आणि गुडेलेप्पा हिलेकरी पुरस्काराने साहित्य, समाजसेवेसाठी महत्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. मित्रांनो, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट है ना, हा 5 जून संपूर्ण क्रांती घोषणा है ना. 5 जून संपूर्ण क्रांती घोषणा 50 वर्ष पूर्ण. 1974 साली बिहारच्या विद्यार्थ्यांनी भ्रष्टाचार, महागाई विरोधात आंदोलन सुरू केले होते. याचे नेतृत्व जयप्रकाश नारायण यांच्याकडे दिले. हे आंदोलन केवळ भ्रष्टाचार, महागाई विरोधी नसून संपूर्ण क्रांतीसाठीचे आंदोलन एक जीपी म्हणाले. म्हणजे जीपी म्हणजे कोण, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जयप्रकाश नारायण त्यांना म्हणतात. विनोबा भावे यांनी सर्वोदयाची संघटना काढली. ही सर्व सेवा संघ नावाने आजही ती आहे. मित्रांनो, त्याला संपूर्णपणे 50 वर्ष पूर्ण झाले. 1974 मध्ये ही सुरू केली होती, माहीत असावा मुद्दा. चल नेक्स्ट पॉइंट है ना. चला आपण पाहतो महाराष्ट्राचे 48 खासदार निवडून आलेले आहेत. या सर्वांचा आपण अभ्यास करूया, कोण कोण कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहेत. ठीक आहे. दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे गट, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई ठाकरे गट, उत्तर पश्चिम मुंबई रवींद्र वायकर शिंदे गट, बुलढाणा प्रतापराव जाधव शिंदे गट, ठाणे नरेश म्हस्के शिंदे गट, कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट, नाशिक राजाभाऊ वाजे ठाकरे गट, औरंगाबाद संदीपन भुमरे शिंदे गट, हिंगोली नागेश पाटील ठाकरे गट, यवतमाळ संजय देशमुख ठाकरे गट, हातकणंगले धैर्यशील माने शिंदे गट, मावळ श्रीरंग बारणे शिंदे गट, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट, बारामती सुप्रियाताई सुळे शरद पवार गट, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार गट, उत्तर मुंबई पियुष गोयल भाजप, उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस, नंदुरबार गोवाल पाडवी काँग्रेस, धुळे शोभा बच्छाव काँग्रेस, जालना कल्याण काळे काँग्रेस, लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेस, नांदेड वसंत चव्हाण काँग्रेस, अकोला अनुप धोत्रे भाजप, अमरावती बळवंत वानखडे काँग्रेस. मित्रांनो, ह्याच्यावर संपूर्णपणे मी एक मस्त व्हिडिओ करणार आहे, लक्षात ठेवा, खासदारवरती. ठीक आहे. नागपूर नितीन गडकरी भाजप, भंडारा गोंदिया प्रशांत पडोले, गडचिरोली नाना नामदेव किरसान काँग्रेस, चंद्रपूर प्रतिभा धानोरकर काँग्रेस, पुणे मुरलीधर मोहोळ भाजप, सोलापूर प्रणितीताई शिंदे काँग्रेस, भिवंडी बाळामामा म्हात्रे शरद पवार गट, दिंडोरी भास्करराव भगरे Sharad Pawar गट. रावेर रक्षा खडसे भाजप. बीड बजरंग सोनवणे शरद पवार गट. वर्धा अमर काळे शरद पवार गट. माढा धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गट, आहे की नाही? सातारा उदयनराजे भोसले भाजप. अहमदनगर निलेश लंके शरद पवार गट. मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील ठाकरे गट. पालघर हेमंत सावरा भाजप. सिंधुदुर्ग नारायण राणे भाजप. जळगाव स्मिता वाघ भाजप. सांगली विशाल पाटील अपक्ष. रायगड सुनील तटकरे अजित पवार गट. धाराशिव ओमराजे निंबाळकर ठाकरे गट. परभणी संजय जाधव ठाकरे गट. रामटेक श्यामकुमार बर्वे काँग्रेस. कोल्हापूर शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज जी काँग्रेस. ठीक आहे, एकूण 48 लोकांचा आपण थोडंसं जुचकं पाहिलं. एक छान व्हिडिओ खासदारकीवर आपण करणार आहोत. ठीक आहे, चला मित्रांनो, आज कालचा प्रश्न होता की नुकतेच अर्थ केअर मिशन लॉन्च करण्यात आले. हे मिशन एक संयुक्त मिशन असून यामध्ये कोणत्या दोन अंतराळ संस्थांचा समावेश आहे? तर दोन्ही आहे, ईसा आणि जाक्सा. मी तुम्हाला काल एक दिलं होतं, दोन अंतराळ दोनच ऑप्शन, लॉजिक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे आजचा प्रश्न, कोणत्या फुटबॉल क्लबने 23-24 UEFA champion league trophy जिंकली आहे? Manchester City, Real Madrid, Borussia Dortmund यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे, याचं उत्तर काय असेल? चलो पुढे, नुकतेच ईशान्येचे दुसरे IIM कुठे उघडले आहे? आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, ह्याचं उत्तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की दुसरं ओपन केलंय, त्यासाठी थोडंसं हा पॉईंट आपल्याला अभ्यास जोगे असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण पाहूया याचं उत्तर प्रॉपर आहे आसाम, लक्षात ठेवा. पुढे मित्रांनो, नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेनुसार 23-24 भारताने सर्वाधिक FDI प्राप्त केले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, FDI प्राप्त जर पाहायला गेलं, सिंगापूर कमी झाले तरी सुद्धा एक नंबरला सिंगापूरच आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन, नुकतेच NHRC कार्यकारी अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे विजया भारती. काय उत्तर आहे? विजया भारती यांची निवड करण्यात आली, लक्षात ठेवा. मित्रांनो, सगळेच्या सगळे पॉईंट आपण पाहिले, महत्वाचे आहेत. सर्वांनी याचा परिपूर्ण अभ्यास करावा आणि छानपैकी याचा फायदा करून घ्यावा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.